Hello friends, तर सर्वांचं स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. तर फ्रेंड्स, आज मी फ्रेंच fries बनवणार आहे, पण हे फ्रेंच fries आहेत पपयापासून बनवलेले. चला तर मग पाहूया. तर फ्रेंड्स, इथे मी छानपैकी कच्चा असा पपई घेतलेला आहे. आपल्याला पपई जो आहे तो सोलून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, आपल्याला पूर्णपणे साल जे आहे ती सोलून घ्यायची आहे. तर मी एक पपयापासून दोन रेसिपीज बनवली होती. एक म्हणजे पपया चटणी आणि दुसरं म्हणजे फ्रेंच fries. एकदम छान आणि क्रिस्पी बनतात. तर यासाठी पपई जो आहे तो मी साफ सोलून घेतलेला आहे आणि कट करून मी त्याचे दोन भाग करून घेतले आणि हाफ पपईचं बनवली पपई चटणी आणि हाफचं बनवलं मी फ्रेंच fries. तर मी बिया ज्या आहेत त्या आपल्याला पूर्णपणे काढून घ्यायच्या आहेत. पपईचे बिया ज्या असतात त्या खूप कडू असतात, त्याच्यामुळे पूर्ण टेस्ट निघून जाईल आपल्या रेसिपीची. तर त्यासाठी आपण पूर्ण बिया काढून घेणार आहोत आणि अशा पद्धतीने मी पीस करून घेणार आहे. जसे आपल्या फ्रेंच fries असतात किंवा आपण नॉर्मल कट केले तरीही चालेल, तुम्ही तुमच्या आवडीच्या शेपचे कट करू शकता. त्यानंतर गरम पाण्यामध्ये आपल्याला बॉईल करून घ्यायचे आहेत पपई. तर त्यासाठी मी टाकलेलं आहे एक टेब एक टेबलस्पून मीठ, मीठ जरा जास्त टाकलेलं आहे आणि अर्धा चम्मच हळद. हे मी गॅसवरती ठेवून दिलेलं आहे. पाणी थोडंफार गरम झालेलं होतं आणि तितक्यातच मी मीठ आणि हळद टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी पपयाचे जे पीस केले होते ते सुद्धा मी टाकून घेतलेले आहेत. ते आपल्याला दोन मिनटं बॉईल करायचे आहेत. तोपर्यंत आपण पपईला जे आपण कोटिंग करणार आहोत तर ते मिक्सचर आपण बनवूया. तर यासाठी मी इथे दोन मोठे टेबलस्पून इतकं मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यानंतर काळी मिरी पावडर असेल तर यूज करा, नसेल तर स्किप केली तरी चालेल, किंवा आमचूर पावडर असेल तर तुम्ही आमचूर पावडर टाकू शकता टेस्टसाठी. आणि त्यानंतर इथे मीठ टाकून घ्यायचं आहे, हळद टाकायची आहे हाफ टेबलस्पून. त्यानंतर अगदी चिमूटभर मी लाल तिखट पावडर टाकलेले आहे. खूप स्पायसी होती पावडर, त्याच्यामुळे मी थोडीशीच टाकलेले आहे. आणि ते मिक्सचर जे आहे ते मिक्स करून बाजूला ठेवून दिलेलं आहे. आणि फ्रेंड्स, पपई जो आहे तो मी दोन मिनटं व्यवस्थित बॉईल करून घेतलेला आहे.
दोन ते तीन मिनटं पूर्ण बॉईल करायचं आहे आणि त्यानंतर मी पाणी गळायला ठेवून दिलेलं होतं. थोडंफार थंड झाल्याच्यानंतर ह्या मिक्सचरमध्ये मी व्यवस्थित कोटिंग करून घेते आहे पपई. आणि एका साईडला मी तेलसुद्धा गरम करायला ठेवलेलं आहे. व्यवस्थित आपल्याला कोटिंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे, तर मी तेलामध्ये डीप फ्राय करून घेते. तर आपल्याला मीडियम हाय फ्लेमवरतीच फ्राय करायचं आहे. जर लो फ्लेमवरती केलं तर fries ज्या आहेत, स्टिक ज्या आहेत त्या खूप सॉफ्ट होतात आणि आपल्याला क्रिस्पी आणि कुरकुरीत पाहिजे, त्याच्यामुळे आपल्याला मीडियम आणि हाय फ्लेमवरतीच करून घ्यायचं आहे फ्राय. तर मी तीन ते चार बॅचमध्ये थोडे थोडे फ्राय करून घेतलेले आहेत. आणि फ्रेंड्स, जर तुमचे स्टिक नेहमी किंवा बटाट्याचे जरी fries असले तरीसुद्धा किंवा आपण एखादी गोष्ट फ्राय करतो जर ती सॉफ्ट झाली तर तुम्ही रिटर्न पुन्हा त्याच गरम तेलामध्ये हाय फ्लेमवरती अगदी पाच सेकंद जरी फ्राय केली तर खूप क्रिस्पी होती. कोणतीही गोष्ट आपण जेव्हा डबल फ्राय करतो तेव्हा खूप छान क्रिस्पी होते. आणि अशाच पद्धतीने फ्रेंड्स तुम्ही पाहू शकता माझे fries स्टिक जे आहेत ते फ्राय करून झालेले आहेत आणि कलरसुद्धा खूप सुपर्ब आलेला आहे. तर फ्रेंड्स तुम्ही नक्की ट्राय करून पहा, ही रेसिपी तुम्हाला नक्की आवडेल. आणि फ्रेंड्स तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया आपण अशा छान इझी आणि झटपट होणाऱ्या रेसिपीबरोबर. Bye bye.